स्टार्ट ना आता. Hey guys, welcome back to our channel. तर आज मी बनवणार आहे पहिल्यांदा, मी आज बनवणार आहे मॅगी, ते पण माझ्या मर्जीने सगळं लाईट.
मोठ्याने बोल ना थोडंसं. तुझ्या मर्जीने?
हां,
तुझ्या मर्जीने कसं?
हे बघ, आता मी टुचुक टुक टुक करते.
हम्म.
आता हे पहिले
सावकाश हा.
अगं
हम्म. थोडं दाबायचं ते, प्रेस करायचं थोडंसं. थांब, मी पेटून देते नाही तर. हम्म, पेटव. हम्म. <laughs> आता आता काय करायचं?
आता थोडा वेळ वेट करायचा आहे, थोडा वेळ वेट करायचा, तोपर्यंत पाणी गरम नाही होत तोपर्यंत.
हम्म? हम्म, आणि त्यानंतर
मी ह्याच्यात मॅगी टाकणार आणि मग थोडंसं मला स्पायसी बनवायचं तर मी थोडं, हां,
हम्म. स्पायसी? पण त्यात ऑलरेडी मसाला आहे ना स्पायसी.
पण मला अजून थोडंसं मसाला पाहिजे.
अजून खाशील ना पण?
खाईल एवढंसंच टाकणार आहे.
नक्की? बरं. काय झालं?
गरम पाणी झालेलं आहे, तर पहिले मी टाकणार आहे.
हम्म.
बाबा कसलं उबलतंय ना, कसं उबलतंय ना, म्हणजे कसं ते,
हम्म? उबळत आहे म्हणजे? उबलतंय.
हां
हळू आ, लागेल. मी देऊ कापून?
नको
हळूहळू. गॅस कमी कर. टाक. हळू, सगळीकडे उडतंय. बघू इकडे.
झालं झालं.
तुला मसाला टाकायचा ना त्यात? टाक, थोडंसंच टाका, तिखट आहे पण. एवढं. हम्म. बस. Then
चमचा.
ह्याच्यामध्ये हळूहळू.
असं वाटतं की मी सूप बनवते, मॅगी सूप, मॅगी सूप बनवते असं वाटतं.
हम्म? हम्म.
हे बघ, हे सगळं ऑइली ऑइली.
अभी इसमें जाएगा मॅगी मसाला, नूडल्स.
मॅगी मसाला आणि बाकीचे फोर पीसेस
हम्म. हो हो होईल ते, हो
सूप ह्याच्यावर टाक.
होईल ते थोड्या वेळाने, थोड्या वेळाने होईल. ठेवा असंच ते. असं जास्त पाणी आवडतं ना त्याच्यामध्ये. हम्म? तुला मॅगी किती आवडते? एवढी? आणि घाम बघ किती आलाय तुला.
हां, ऑफ करू का?
नाही झालं ना अजून?
झालं ना.
कुठे झालं? थोडंसं होऊ दे ना ते, अजून पाणी बघ किती त्याच्यामध्ये, थोडंसं होऊ दे. झाली?
झाली.
डन.
हम्म.
वाव. आणि थोडंसं अशीच तुला ग्रेव्ही पाहिजे ना मॅगीची, है ना?
मला चिकनची पाहिजे.
चिकनचे? आता चिकन कुठून आणायचं?
चिकन
हळू चल कर, बंद कर आता. येस, विधीने तर काय बनवलंय?
नाही
चल मी काढून देऊ तुला आता.
मी काय
गरम आहे, तू कशी काढणार? नको ते गरम आहे, ते गरम आहे, गरम आहे.
हे बघ काय
मी काढून देते.
हे काय.
फायनली विधीची मॅगी तयार झालेली आहे. आता विधी मॅगी खाणार आहे. आणि विधीच्या पायाला लागली आहे सायकल, म्हणून तिला नीट बसता येत नाहीये. बघा किती लागलं आहे विधीच्या. हम्म, मला पण टेस्ट करायला देते विधी, है ना?
हा
हम्म? कशी झाली आहे? हम्म? कशी झाली आहे?
चांगलं.
स्पायसी? तर इथे विधीने मॅगी बनवलेली आहे आणि ती खाते, खूप छान झाली आहे म्हणते. तर मला पण टेस्ट करायची आहे, मला पण खायची आहे. विधीने फर्स्ट टाइम बनवलेली मॅगी कशी आहे ती विधी मला देते आता.
हम्म. वाव, एकदम स्पायसी झाली, एकदम स्पायसी, मस्त, एकदम छान. तर आता नेक्स्ट टाइम काय बनवणार आहेस परत तू? विधी बिझी आहे मॅगी खाण्यामध्ये. <laughs> हां, ऑमलेट, विधीला ऑमलेट पण बनवायचं आहे स्वतःच्या हाताने.
ऑमलेट.
मॅगी पण तिने बनवली आहे फर्स्ट टाईम स्वतःच्या हाताने. तर आजचा मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला सांगा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करून सांगा कसा वाटला ते. तर पुन्हा भेटूया आपण अशाच मस्त मस्त व्हिडिओजमध्ये, ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.
बाय.